म्हणजे हिंमत वाढली सामान्य माणसाची हिंमत वाढली गरीब माणसाची या पूर्वी व्यापारी आणि हे पाचशे व्यापारी हे गाव सोडून गेलेत या आकाच्या आणि ह्यांच्या भीतीने मग यादी देतो यादी पण आलेली आहे माझ्याकड पण जरा पाच तारखेपर्यंत थांबा सहा तारखेला बाईट देतो आणि यादी पण देतो कोण कोण लोक कुठे गेलेले यादी देतो तुम्ही मीडिया जा त्यांना विचारा हे कशामुळे शहर सोडून आले शहर सोडते लोक हे आता कोणाच्या प्लॉटच्या कोणी ताब्या घ्यायच्या मी एक स्टेटमेंट केलं ना ते कोणता डॉक्टर दुसऱ्याच एका लेडीजच्या घरा त्याच्या जागेवर घर बांधतोय आत्तासुद्धा बांधतोय म्हणजे अजून परळी नगरपालिकेचा तो जो शिव आहे त्याला अक्कल आलेली नाही की ते काम थांबवावं म्हणून बोगस कामं चालू ठेवतोय आणि मध्ये परळीला पूर आला पूर यांनी परळीचे नाले सोडले नाहीत नदी सोडली नाही सगळ्यामध्ये अतिक्रमण करून बसलेत बरं का आणि त्याच्यामुळं परळी नाग शहरामध्ये पाणी घुसलं आणि नंतर नाटक दाखवते दहा दहा हजाराचे किट देतो म्हणून अरे तुमचे दहा दहा हजाराचे किट कशाला लोकांना नुकसान भरपाईचे पहिलं परळी शहराचे नाले तुंबवले वि ना नदीत तुंबवली त्या राखेमुळं लोकांचं वाटोळं झालं आणि काही काही राख सम्राट आहेत ना यांचे घर आपल्या राज्यपाल महोदयाचा बांगला आहे ना त्याच्यापेक्षा सुद्धा मोठे जरा जाऊन बघा तिथले काही राख्या आणि मला माझं मत आहे इन्कम टॅक्सवाल्यांनी जरा परळीकडे लक्ष द्यावं ते हे बाकीचे म्हणजे मोठ्याले आका बेका हे तर झालं यांचा कार्यक्रम आता पण बाकीच्या आकाच्या खालचे जे छोटे आका त्याच्यापेक्षा छोटा आका पिल्लू आका टिल्लू आका, आका सुल्लो आका हे जे आहेत हे जरा शोधा म्हणा यांचे बी राज्यपालाच्या मला एवढा जर घर असतील तर मग अवघड आहे ना हे काय पोलीस अधिकारी भास्कर केंद्रीकडे तीनशे आहे वाचल्याचा आरोप तुम्ही केला होता मात्र त्यांनी हा माझ्याकडे साधा टायर देखील नाही असं त्यांनी म्हटलं आहे जाऊन बघा ना मी म्हणतो म्हणून नाही टायर तीनशे आहे ना शंभर मानलो अजूनही ठाम आहे पंधरा जे सी बी आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती शा म्हणजे भारी आहे भारी ते तुम्हाला तेरा वर्ष पंधरा वर्ष झालं तो परळी तालुक्यातच राहतो कस का राहतो तो कशासाठी राहतो तो करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लाफड्यात भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तुम भास्कर तु, केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे ते काय सांगायला फोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये उन्हे तिथे काय उणे तसं परळी तिथे काहीच कमी नाहीये सगळे जे मागं फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना ते डॉक्टर मुंड्यांचं ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे त्याच्यात कोण होतं भास्कर केंद्रच होता तपास अधिकारी हे ते अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही पी सी पी ॲक्ट नंतर दाखल झाले अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रचे ना भास्कर केंद्र कशा तर तू करा मे का, का। सांगायला लागला माझ्याकडे हे नाही ते नाही होऊन जाऊ द्या ना तपासणी यांच्याकडे किती पैसे आहेत ते हे जे भास्कर केंद्रे सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्ट्या तपासा म्हणा आणि त्याचे पत्र देणार आहेत आम्ही ओ बीच्या ओपन चौकशा करणार आहेत यांचं भास्कर केंद्रेचे तर ईडी लावा लागल भास्कर केंद्र लय मोठा माणूस आहे बारीक नाही पंधरा वर्ष एकाच जागेवर राहतो मानल्यावर काय सोपा माणूस का तू सचिन सारप यांची ऑडिओ क्लिप व्हायरल होती की कोरोना शर्माच्या गाडीत मी बंदूक ठेवली नाही सुरेश धसांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे पोलीस अधिकारी हे बघा अजून मी सचिन सानपच्या विरोधात पत्रच नाही दिलेलं मीडियाला बोललोय बंदूक ठेवणारा तो जो माणूस आहे तो देशमुख आड नावाचा माणूस आहे पण बंदूक ठेवल्याच्या तो दरवाजा बंद करणारा सचिन सानप भास्कर केंद्रे सगळे व्हिडिओ आहे ना व्हिडिओ तोंडामध्ये असे नाही का रुमाल धरलेले असं हे टाकलं की रुमाल काढते तेच येत हे बाकीच्या पोलिसी व्यासत नाहीत हे बिगर ह्याच्यात आणि एवढे हुशार नसतील बहुतेक मोबाईल बाजेक ठेवले असते उघड उघड दिसतो सचिन सानप आहे भास्कर केंद्रे आहे तो फड एक आहे उघड उघड ते तुम्ही कशाला सावाचा आव आणताय आणि आता एल सी बीला बस येऊन बसला एल सी बी सचिन सानपच चालवतो वाटतं आणि बारकाल्या बारकाल्या लोकांवरती बोलायला लावू नका मोठमोठ्याले आका बागा हे सचिन सानप हे ते कर्मचारी आहेत हे तर जाणारच आहेत हे यांची तक्रारी केल्या एका राहणारच काय सस्पेंड होतील आणि माझं म्हणणं आहे इतक्या दुष्कृत्य करणारे जर पोलीसमध्ये लोक असतील तर यांनी पोलिसी पोलीस सूड़ पद सोडून यांनी टोळ्या वगैरे पक कराव्यात किंवा गँग ऑफ काय म्हणतात ते वशेपूर म्हणतो ना मीच मानलेलो आहे वाशेपूर का वशेपूर तसे गँग तयार कराव्यात त्यांना आपलं आपलं काम बघावं मी मी नाही त्यातली असं हे एवढं सांगण्याची काही गरज नाही तुम्ही सगळ्याच ह्याच्यात मुख्यमंत्री बोलणार आहात ज्या पद्धतीने नाही काय थांबलं पाहिजे माणसं मारायला लागले आमचे माणसं मारायचे थांबल्यावर थांबाल ना, ना બરાસ અજુ બરા તપાસ અજુન બરા સહઆરોપી પકડાયા છે બરાસ લોકરથી મોકે હોય છે